मुलाचं लग्न व्यवस्थितपणे पार पडलं. सोन्याच्या सोनपावलांनी सून घरात आली, वावरू लागली, सगळं घरातील काम करू लागली. आता सासूबाई घरात वावरणाऱ्या सुनेला पाहून मोठ्या कौतुकाने आणि तृप्तीने काय म्हणते ते या जात्यावरच्या ओवीमधून पाहू. कुकाचा करंडा सासू पुसती सुनला, भाशी साळूबाई असं दैव ग कुणाला. सून मालनी भाग्याची लाभ मला, सोन्याची मौनमाळ घडू घातलीय तुला. घरातला घरधंदा सून मालनीला दिला, वाणीचा बाळराज लेक कारभारी झाला. उंबरठ्यावरचं माप ओलांडून ही स्त्री जेव्हापासून घरात आली त्यानंतर आता सून आल्यानंतर थोडीशी उसंत तिला मिळालेली आहे, पण तरीसुद्धा तिची जबाबदारी काही संपलेली नाही. परंतु सुनेच्या येण्याने घरातील वातावरण अगदी प्रसन्न झालेलं आहे. सासू आणि सुना दोघीही एकाच करंड्यातून सौभाग्य लेणं म्हणजे कुंकू कपाळी लावत आहे, हे तिला फार मोठं भाग्य वाटतं आहे. आपल्या सुनेला ती म्हणते की तुझं आगमन माझ्यासाठी आणि माझ्या घरासाठी भाग्याचं व्हावं. त्याचबरोबर घरातली सगळी जबाबदारी आता लेकाला आणि सुनेला देऊन ती निश्चिंत झालेली आहे. प्रत्येक स्त्रीच्या जीवनाची सफलता ही एका गोष्टीत आहे की त्या घरात येणारी सून ही तिच्याप्रमाणे सर्व रूढी परंपरा पाळणारी, त्याचबरोबर घराचे घरपण टिकवणारी, येणाऱ्या परिस्थितीला हसत सामोरी जाऊन सर्व गाडा सांभाळणारी असावी, सर्व कर्तव्यदक्षपणे पार पाडणारी असावी यातच आहे. आणि खरोखर यासाठी पूर्वजन्माची पुण्याई लागते ही गोष्ट खरी. त्यांना घरादारात वावरताना पाहणे, त्यातून त्या स्त्रीला मिळणारी आतून तृप्तीची भावना व्यक्त होते या जात्यावरच्या ओवीमधून.